आज बाळासाहेब पावडे यांच्या शिवकृपा संपर्क कार्यालयाचं उद्घाटन माझ्या हस्ते झालेलं आहे. मी मनापासून बाळासाहेब पावडे यांना शुभेच्छा देतो. त्यांना मी अत्यंत लहानपणापासून, मी म्हणजे साधारणतः 2002ला मी नगरसेवक झालो त्यावेळेसपासून बघतो, एक सफाई कर्मचारी, महानगरपालिकेमध्ये सफाई कर्मचारी म्हणून त्यांनी कारकिर्दीला सुरुवात केली. पण कुठलंही जे काम करतात ते अतिशय चांगल्या पद्धतीनं, स्वच्छता, नीटनेटकेपणानं करतात. हळूहळू छोटे छोटे कॉन्ट्रॅक्ट्स त्यांनी सफाईची घ्यायला सुरुवात केली. वसमत असेल किंवा छोट्या नगरपालिका असेल, इथं ते कामं घ्यायचे आणि असं करत करत एक चांगल्या पदावर आज पावडेवाडीसारख्या एक मोठं गाव आहे पावडेवाडी, नामांकित गाव आहे आमच्या नांदेड जिल्ह्यातलं, अशा ठिकाणी ते ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम करत आहेत. मनापासून त्यांच्या कामाला शुभेच्छा देतो. त्यांची जिल्हा परिषदला सुद्धा उभं राहायची इच्छा आहे, तर या माध्यमातून आपण संपर्क कार्यालय इथं सुरू केलेलं आहे. तर मग सोडवले, त्यांच्या कामाला जर आलात तर लोकांमधूनच तुमचं नाव निश्चित येईल की बाबा असा जर जिल्हा परिषद सदस्य मिळाला तर आम्हाला सगळ्यांना मदत होईल. तेव्हा आपलं जनसामान्यांसाठी काम करण्यासाठी हे कार्यालय उपयोगी पडावं, लोकांच्या सर्वसामान्य माणसांचे प्रश्न सुटावेत अशी शुभेच्छा या प्रसंगी तुम्हाला देतो आणि तुमच्याबरोबर कायमस्वरूपी मी आहेच, तेव्हा तुमच्या राजकीय कारकिर्दीला सुद्धा मनापासून शुभेच्छा देतो.
माझं शिवकृपा जनसंपर्क कार्यालय गेल्या 2017 पासून फरांदेनगर येथे कार्यरत आहे. त्याचीच दुसरी एक शाखा लोकांची गैरसोय टाळावी व आपल्या वार्डातील आपल्या पंचायत समिती गट असो, जिल्हा परिषद गट असो किंवा नांदेड उत्तर तालुका असो, जे जनसामान्याचे सर्वसामान्य प्रश्न, कोणाचा लाईटचा असेल, कोणाचा राशनचा असेल, कोणाचा ऑनलाईनचा असेल, अशा विविध तहसीलचा असेल, पोलीस स्टेशन, दवाखाना, इतर कोणतेही जे जनसामान्य लोकांचे कामं असतील त्यासाठी आपण काहीतरी समाजाचं देणे लागते. या अनुषंगानं माझे हे जो शिवकृपा जनसंपर्क कार्यालय आहे याची मी दुसरी शाखा ओपन करून आज त्या शाखेचे पूर्ण ओपनिंग झालेली आहे. आज या शाखेच्या ओपनिंगसाठी बाबा बलविंदर सिंगजी, माननीय या उत्तर विधानसभेच्या लोकप्रिय आमदार बालाजीराव कल्याणकर आले होते. त्यांना काही एक कारणास्तव पुण्याला अर्जंट जायचं असल्यामुळे साहेबांनी येऊन मला या कार्यालयाचं उद्घाटन करून शुभेच्छा संदेश दिला. त्यानंतर आत्ताच काही वेळापूर्वी माननीय आमदार हेमंतभाऊ पाटील यांनी स्वतः आले, त्यांनी माझ्या केली व पुढील भविष्यामध्ये जनसामान्य आपण गोरगरीब जनतेचे कसे कामं करावे यासाठी माझं जनसंपर्क कार्यालय नांदेड उत्तर तालुक्यातील सर्वसामान्य लोकांसाठी 24 तास खुलं राहणार आहे. कुणालाही कोणी अडीअडचणी कोणत्या असतील यासाठी लोकांच्या गैरसोय टाळण्यासाठी माझ्या कार्यालयाची आज ओपनिंग झालेली आहे.